नमस्कार सर.
नमस्कार,
सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव सूरज जगताप, पत्ता जिल्हा धाराशिव, तालुका वाशी, गाव लोणकस.
हां, ओके. ह्यापूर्वी तुम्ही शिमला मिरचीचा प्लॉट केलेला आहे का?
हा एकदा केला,
हां, आणि त्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय फरक दाखवतोय?
भरपूर फरक आहे. पहिला आपण हे माहिती नव्हते आपल्याला BHUMI CHARGER TECHNOLOGY. पहिला आपण जसे इतर शेतकरी करते तसं रासायनिकवर केलता, तर त्याच्यात कसं त्याच्यात पण उत्पन्न निघत होतं, पण खर्च जास्त, डोक्याला टेन्शन, दिवसाआड फवारणी, सारखी फवारणी होती, तर सारखी रासायनिक खतं सोडून आता BHUMI CHARGER TECHNOLOGYवर ह्या प्लॉट केला आहे.
रासायनिकवर, बरं. हां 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 हां
जवळजवळ वीस ते पंचवीस टक्के रासायनिक आणि बाकीचं पंच्याहत्तर तरी ऐंशी टक्के BHUMI CHARGER टेक्नॉलॉजीवर वापरतो.
भूमीच्या. ओके ओके. म्हणजे क सरासरी म्हणण्यापेक्षा खर्च तुमचा कमी झालेला आहे.
कमी झाला आहे, सगळं चांगलं.
हां, ओके. आणि फुलाची म्हणजे फळाची सेटिंग वगैरे कशी आहे?
फुल सेटिंग हां ते काय भरपूर बघा ना.
ओके, भरपूर फुल म्हणजे फळ बी भरपूर, सेटिंग भरपूर दिसायलेली आहे. ओके, पुढे का
धरावं लागेल त्यांना बघावं.
ह्यापूर्वी तुम्हाला जे आहे अशी फुलाची सेटिंग किंवा फळाची सेटिंग भरपूर साईज वगैरे दिसत होती का?
नाही, एवढी नव्हती दिसत.
हां, आता सध्या तरी दाखवण्यासारखं म्हणलं तर हो का, भरपूर सेटिंग म्हणजे एका झाडाला कमीत कमी किती किती फळ असेल तरी?
इकडे पण तरी वीस ते पंचवीस फळं असेल आणि वर सेटिंग पण चालू आहे. जी बारकी बारकी सेटिंग जी दिसते का सुपारी आणि ती पण सेटिंग चालू आहे.
हां, चालू आहे. हो का. हां
वर शेंडा चालू आहे, फुलगळ फुलं पण चालू आहे.
हां हां.
व्हरायटी इंडस अकरा एक पंचवीस जानेवारीची लागवड आहे. आज सत्तावीस मार्च म्हणजे बासष्ट त्रेसष्ट दिवस झाले माझ्या आज लागवड करून. आणि एक पालवणी पण झालेली आहे आपली ह्याची. ह्याला ह्याला BHUMI CHARGER liquid जमिनीतून चालू आहे. एक लिटर अर्धा एकर दररोज सोडतो. म्हणजे दो जसं ॲप्लिकेशन ड्रिपचं आहे तसं दिवसाआड किंवा दोन दिवसाला BHUMI CHARGER liquid सोडतोय. खतं वापरलेत, वरून मॅजिक ग्रो ग्रीन पॉवर कॅनोपीसाठी एक दोन दिवसाला तीन दिवसाला स्प्रे चालू आहे त्याचा.
बरेच.
आता खर्च आपला पंचावन्न ते साठ हजार झाला आहे आत्ता ह्या प्लॉटला खर्च आत्तापर्यंत. आत्तापर्यंत नाही म्हणलं तरी प्रत्येक झाडाला वीस ते पंचवीस सेटिंग आहे. एवढं जरी माल तरी धरला तरी एक झाड एक एक झाड एक किलो जरी माल तोडला तरी तोडतंय प्रत्येकी, तरी आपल्याला काय म्हणजे कमी खर्चात जास्त उत्पन्नाचं हे हमी
आता तुम्ही इतर शेतकऱ्यासाठी काय संदेश द्याल?
नाही. प्रत्येक शेतकऱ्याने BHUMI CHARGER TECHNOLOGY वापरली पाहिजे, कारण की त्यात सगळं ऑर्गॅनिक आहे. आता जमीन पण आपण रासायनिक वापरून वापरून जमिनीचं कस कमी होत चालला आहे. आपलं ऑर्गॅनिककडे हळूहळू जमीन पण सुधारण आणि चांगला रिझल्ट आहे. प्रत्येक शेतकऱ्याने भूमी चार्जर.